नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे मी. आज केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोड बातमी आलेली आहे. ती बातमी काय आहे आता सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी आपण कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा. आजची आता आपण बातमीकडे जाऊया. आजची बातमी ही महागाई भत्त्यासंदर्भातली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता हा पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचलेला आहे. सध्या हा भत्ता आपल्याला छेचाळीस टक्के दराने प्राप्त आहे. होळीपूर्वी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी ही खुली केली आहे. सरकारचा नवा निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत हा लागू असेल. या निर्णयामुळे देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी ही वाढ केलेली आहे. या वाढीनंतर नंतर त्यांचा डी ए आता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्याची अंमलबजावणी ही करण्यात आलेली आहे. त्यांचा पगार मार्च दोन हजार चोवीस मध्ये नवीन डी एसह दिल्या जाणार आहे. सरकारने जानेवारीपासून महागाई भत्त्याच्या वाढीस मान्यता दिलेली आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना दोन महिन्याची थकबाकी मिळणार आहे. सामान्यतः महागाई भत्ता हा वर्षातून दोन वेळेस कर्मचाऱ्यांना अदा केला जात असतो. जानेवारी आणि जुलै महिन्यात डी ए हा रिवाईज केला जातो. यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये चार टक्क्यांची वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए बेचाळीस टक्क्यावरून छेचाळीस टक्के झाला होता. आता चार टक्क्यांच्या वाढीसह तो पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचलेला आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांचा एच आर ए सुद्धा हा वाढलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीची माहिती देताना केंद्रीय मंत्री पियुष गोयल म्हणाले की या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर बारा हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा बोजा हा पडणार आहे. या निर्णयामुळे एच आर ए ही वाढलेला आहे. याशिवाय ग्रॅच्युटीची मर्यादाही वाढवण्यात आलेली आहे. ग्रॅच्युटीची मर्यादा वीस लाखावरून पंचवीस लाख रुपये इतकीही करण्यात आलेली आहे. पियुष गोयल यांच्या मते या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना विविध श्रेणीमध्ये अनेक मोठे फायदे मिळणार आहेत. डी ए वाढवल्यानंतर पगार किती वाढेल याचे सूत्र आता आपण बघूयात. त्यानुसार हा पगार कर्मचाऱ्यांना अदा केला जात असतो. Basic salary plus grade pay into D A percentage, म्हणजे तुमच्या मूळ प पगारामध्ये ग्रेड पे जोडल्यानंतर त्याला डी एने गुणा, जो येईल ते तुमचा महागाई भत्ता असेल. या उदाहरणाच्या माध्यमातून समजून घ्या की गृहीत धरूया आपण तुमचे मूळ वेतन आणि ग्रेड पे जोडल्यानंतर ते अठरा हजार रुपये आहे. यानुसार आत्तापर्यंत तुम्हाला छेचाळीस टक्क्यानुसार आठ हजार दोनशे ऐंशी रुपये महागाई भत्ता हा मिळत होता. आता महागाई भत्ता छेचाळीस टक्केहून पन्नास टक्के झाला आहे, म्हणजेच डी ए हे नऊ हजार रुपयापर्यंत वाढेल. म्हणजेच डी ए वाढल्यामुळे तुमचा पगार दरमहा सातशे वीस रुपयांनी वाढेल. जर वार्षिक पगाराबद्दल बोलायचे झाल्यास तर तो आठ हजार सहाशे रुपयांनी वाढेल. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.